नमस्कार, मी घनश्याम प्रकाश हेमाडे. सन 2001 साली मी कृषी विषयात पदवी संपादन केली. जवळपास 8 वर्षांच्या व्यावसायिक कारकिर्दीच्या प्रदीर्घ अनुभवातून मला कृषी क्षेत्राची सखोल जाण मिळाली. लहानपणापासून माझ्या आजोबांसोबत पाहिलेले एक स्वप्न माझ्या मनात कायम होते. शेतकऱ्यांच्या हितासाठी पूर्णतः समर्पित अशी एक संस्था उभी करायची. या स्वप्नपूर्तीच्या दिशेने वाटचाल करण्याचा निर्णय मी घेतला. माझे आजोबा कैलासवासीय श्री आनंदराव हेमाडे हे आयुर्वेदिक क्षेत्रातील वैद्यराज म्हणून समाजसेवेत कार्यरत होते. त्यांच्याकडून मिळालेल्या संस्कारांमुळेच “आहार हेच औषध” या तत्वज्ञानासह मी शेती क्षेत्राकडे पाहू लागलो. दिनांक 28 सप्टेंबर 2009 रोजी “गुणवत्तेला प्राधान्य” या उद्दिष्टासोबत आनंद अॅग्रो केअरची स्थापना केली. आज आनंद अॅग्रो केअर जैविक खते, CIB प्रमाणित जैविक कीटकनाशके, जैविक बुरशीनाशके, हर्बल अर्क, FCO प्रमाणित जैव उत्तेजके, सूक्ष्म अन्नद्रव्य, वनस्पती वाढ प्रवर्तक, सेंद्रिय कृषी उत्पादने इत्यादी पुरवठा करणाऱ्या अग्रगण्य कंपन्यांपैकी एक म्हणून ओळखली जाते. यासोबतच अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रोबायोटिक्स उत्पादने, ज्यांची निर्मिती करणाऱ्या कंपन्या भारतात अत्यंत मोजक्या आहेत, अशी उत्पादने देखील बळीराजासाठी यशस्वीपणे बाजारात उपलब्ध करून देण्यात आली आहेत. शेतकऱ्यांना डिजिटल माध्यमातून मदत व्हावी या उद्देशाने आनंद क्रॉप गुरु हे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्यात आले, ज्याद्वारे पिकांबाबतची संपूर्ण माहिती विनामूल्य कुठल्याही वेळी उपलब्ध होते. तसेच माती परीक्षण, पाणी परीक्षण, पानदेठ परीक्षण इत्यादींसाठी NABL मानांकित Anand Biochem Research and Development Centre Private Limited ही स्वतंत्र, सुसज्ज व आधुनिक प्रयोगशाळा स्थापन करण्यात आली आहे. 2009 साली नाशिक जिल्ह्यापुरती मर्यादित असलेली ही संस्था आज महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, केरळ, पश्चिम बंगाल, बिहार, सिक्कीम यासह आंतरराष्ट्रीय स्तरावर Oman, Vietnam, United Kingdom, Spain, South Korea, Kuwait, Kenya, Moldova, Myanmar, Canada, Italy, Japan, Saudi Arabia, Thailand, America, Serbia, Bangladesh, Uganda, Jordan, Mongolia, Brazil, Switzerland इत्यादी देशांमध्ये यशस्वीरित्या विस्तारलेली आहे. अधिक माहितीसाठी आपण आमच्या अधिकृत कंपनी वेबसाईटला संपर्क साधू शकतात.